देशासाठी जगायचं रे, देशासाठी जगायचं रे, शिवबाने सांगावं धाडलाय रे, शिवबाने सांगावं धाडलाय रे, वेळ पडली तर मरायचं रे, धर्मासाठी जगायचं रे.
नमस्कार. सह्याद्री सवंगडी ट्रेकर्स आणि Nature Bond यांनी संयुक्तपणे आयोजित केलेल्या 2 दिवसीय संपूर्ण संगमेश्वर टूरमध्ये मार्लेश्वरसह महिमतगड ट्रेक समाविष्ट होता. टूर सुरू झाल्यापासून सर्वांशी छान परिचय होत गेला. टीम लीडर्सनी सर्वांना आपलेसं करून घेतलं. Sakhi sunayana यूट्यूब चॅनलवर डिटेल व्हिडिओ पाहण्याकरता चॅनलला सबस्क्राईब नक्की करा.
ओम नमः पार्वती पतये.
जोशपूर्ण उत्साहामध्ये संपूर्ण ग्रुप एकत्रित आला होता. Sakhi sunayana यूट्यूब चॅनलवर आपल्याला सर्व डिटेल व्हिडिओ पाहायला मिळतील. आता या भागामध्ये आपण सह्याद्री सवंगडी ट्रेकर्सचे टीम लीडर्स आणि काही पर्यटकांचे अनुभव ऐकूयात. सर्वात प्रथम सह्याद्री सवंगडी ट्रेकर्सचे मार्गदर्शक स्वप्नील तांबेटकरजी यांची ओळख करून घेऊयात.
हाय, जय शिवराय मित्रांनो, माझं नाव स्वप्नील तांबिटकर. मी आज सह्याद्री सवंगडी ट्रेकर्समध्ये ॲज ॲडमिन म्हणून काम करतो आहे. सह्याद्री सवंगडी ट्रेकर्स एक उपक्रम राबवते गडकिल्ले भटकंती. बेसिकली आम्ही महाराजांचे जेवढे गडकिल्ले आहेत ते कंप्लीट करण्याचा प्रयत्न करतो आहे. आम्ही परत असे भरपूर सारे लोक मुलांना असं सांगतो की चला तुम्ही पण चला आमच्याबरोबर, महाराजांचे गडकिल्ले कसे आहेत ते अनुभवा, तिथे त्यामध्ये किती सुख आहे ते तुम्हाला भेटेल. आणि हा माझा एकच मानस आहे की मी जे गडकिल्ले करतो आहे तसं तुम्ही पण करा. गडकिल्ले काय आहेत ते आपल्याला तिथे गेल्यावर कळतं, आपल्याला गडकिल्ले काय आहेत ते, काय सुख भेटतं ते तिथे गेल्यावर कळतं. आणि या माझे दर मोहीम ते दररोज असतात, आपल्या दर संडेला आपल्या मोहीम असतात, तर तुम्ही पण येण्याचा प्रयत्न करा. बस एवढंच सांगतो. धन्यवाद. जय शिवराय.
हाय, माझं नाव जयेश पात्रे. मी रत्नागिरीला असतो आणि माझं Nature Bond ट्रेक्स आणि स्वामी टूर्स असं रत्नागिरीला प्रोफेशन आहे. आज आम्ही आलो आहोत संगमेश्वर भ्रमंतीला. Nature Bond आणि मुंबईतून सह्याद्री सवंगडी ट्रेक्स असं आम्ही कंबाईनमध्ये हा संगमेश्वर भ्रमंती 2 दिवसाचा आज आम्ही टूर केला आहे आणि खूप चांगला झाला आहे, छान रिस्पॉन्स मिळाला आहे लोकांचा आणि आज त्याची आत्ता सांगता होतं आहे. तुम्हीही कधीतरी जॉईन व्हा नक्कीच. Thank you.
नमस्कार, जय शिवराय. मी अमोल सोलकर, सह्याद्री सवंगडी ट्रेकर्स हा या ट्रेकिंग ग्रुपसोबत मी सहायोजक म्हणून काम करतो आहे. आज आम्ही कोकणात आलो आहे संगमेश्वर भ्रमंतीसाठी. 2 दिवसाची भ्रमंती होती. 30 लोकांचा आमचा एक ग्रुप होता आज. तर एक पहिल्या दिवशी आम्ही सप्तेश्वर, Karneshwar आणि मार्लेश्वर अशी काही ठिकाणे गेली. त्याचबरोबर दुसऱ्या दिवशी आम्ही कातळशिल्प पाहिलं, जे की उक्षीमध्ये आहे. त्यानंतर सरदेसाई वाडा आणि गरम पाण्याचं कुंड राजवाडीचं, असं या ठिकाणी आम्ही गेलो. तर आमची ही ट्रेकिंग बद्दलची आवड खूप वर्षांपासूनची होती. सो आम्ही मित्रांनी मिळून मग हा ट्रेकिंग ग्रुप चालू करण्याचं ठरवलं आणि लॉकडाऊननंतर जस्ट 2021-22च्या दरम्यान आम्ही हा ग्रुप चालू केला मित्रांनीच मिळून. आणि मग असंच अनेक मित्र आम्हाला मिळत गेले आणि मग आमची एक फॅमिली तयार झाली. सह्याद्री सवंगडी ट्रेकर्सची एक फॅमिली तयार झाली. त्यातून आम्ही आता हे असे ट्रेक चालू करत असतो. महिन्यातून प्रत्येक संडेला आम्ही हे करतो. प्रत्येक संडेला महिन्यातून 4 ट्रेक होतात. तर आत्ता सध्या पावसाळी सीझन चालू असल्यामुळे आम्ही फक्त सिंगल म्हणजे एका दिवसाचे असे ट्रेक करतो आहे. आणि आमचं पुढचं नियोजन आहे की त्याच्यात आम्ही आता ऑक्टोबर नंतर एका दिवसामध्ये 2, एका दिवसामध्ये 3 असे आम्ही ट्रेक चालू करणार आहोत, किंवा 2 दिवसामध्ये 5 रेंज ट्रेक, जसे की रेंज ट्रेक असतात ते ट्रेक आम्ही आता चालू करणार आहोत. तर या सगळ्या ट्रेकच्या माहितीसाठी तुम्ही आम्हाला इंस्टाग्रामवरती आणि फेसबुकवरती फॉलो करू शकता. सह्याद्री सवंगडी ट्रेकर्स या नावाने आमचा इन्स्टा चा ग्रुप आहे, तर तिथे आम्हाला तुम्ही फॉलो करू शकता. तुम्हाला नवनवीन तिथे माहिती मिळेल. धन्यवाद.
नमस्कार, जय शिवराय, रामकृष्ण हरी. माझं नाव मनोज महेश कोकम. मी मुंबई सेंटरवरून येतो आहे. सह्याद्री सवंगडीचं सोशल मीडिया हँडल करतो आहे. आम्ही आता 30 जणांका संगमेश्वर भ्रमंतीसाठी घेऊन येलो ट्रेकिंगसाठी स्पेशल. त्यामध्ये आता मोस्टली सगळे ट्रेक झाले आहेत आमचे. आता आम्ही परतीच्या प्रवासासाठी आहो. आता जेवक थांबलो सध्या तरी आहो. आणि काय नाही, चांगला, धन्यवाद. <laughs>
मी प्रिया विलणकर ठाण्याहून आले आणि सह्याद्री सवंगडी ट्रेकर्ससोबत हा माझा पहिलाच ट्रेक आहे. ट्रेक म्हणण्यापेक्षा भटकंती आणि ट्रेक दोन्ही मिक्स असा हा कार्यक्रम खूप छान होता आणि मला हा कार्यक्रम खूप आवडला. ॲक्च्युली माझी या म्हणजे कुटुंबाशी एवढी ओळख नव्हती, पण स्वप्नील दादा आणि जय वगैरे अशा अनेक लोकांनी मला फोन केले आणि माझ्याशी जो संवाद साधला त्याच्यावरून मला असं कधी वाटलंच नाही की हा ग्रुप माझ्यासाठी नवीन आहे. आणि त्यानंतर मी जे मिक्स झाले यांच्यासोबत, मला पुढचे त्यांचे ट्रेक करायला नक्की आवडेल. खूप छान लोक आहेत आणि छान बॉन्डिंग झालेलं आहे माझं. तसंच तुम्ही पण सगळ्यांनी या, तुम्हाला पण आवडेल, नक्कीच या, जॉईन व्हा.
नमस्कार, माझं नाव प्रवीण दत्तात्रय कुंभार. मी राहायला ऐरोलीमध्ये आहे आणि आत्ता आम्ही सह्याद्री सवंगडी ट्रेकर्स या समूहासोबत हा कोकण दर्शनच्या निमित्ताने आम्ही या कोकणामध्ये आलेलो आहोत. आणि आम्ही इकडे आल्या आल्या मार्लेश्वराचं दर्शन वगैरे घेतलं. मार्लेश्वराचं दर्शन घेतल्यानंतर आम्ही महिपतगड, जो संगमेश्वरमध्ये आहे, तो महिपतगड आम्ही सर केला. आणि माझं एकच म्हणणं आहे की तरुण पिढीला की तुम्ही जर या गडांवरती येत असाल तर कृपया करून फक्त हा गड आहे म्हणून बघण्यासाठी येऊ नका, तर ह्या गडामागचं थोडासा इतिहास जाणण्याचा प्रयत्न थोडासा तुम्ही तुमच्या प्रयत्नाने करा, असं नाही की मी बोलतो म्हणून करा. आणि पावित्र्य म्हणून या गडांवरती थोडी स्वच्छता वगैरे तुम्ही नक्कीच करा किंवा नक्कीच ठेवा. आपल्या परीने आपण ते करण्याचा प्रयत्न छोटासा स्वतःकडूनच केला तर बाकीचेही करतील, हे मी सगळ्यांना सांगू इच्छितो. आणि जसं राहिला प्रश्न आताची जे नवीन जे ट्रेकर्स येतात म्हणजे ग्रुपसोबत येतात, त्यांना मी एकच म्हणेन की तुम्ही जर हे निसर्ग बघायला येत असाल तर हा निसर्ग आपल्या मनामध्ये साठवा, ना की त्या फोटोंमध्ये साठवून आपल्याला ते हे करायचं आहे. त्यामुळे फोटो वगैरे काढण्याचा जास्त मोह करत बसू नका. जेवढे 2-3 फोटो काढा एका ठिकाणी ठीक आहे, जास्त एक 50-60 फोटो काढण्याचा प्रयत्न करत बसू नका. आणि जेवढा निसर्ग मनामध्ये साठवून ठेवता येईल तेवढा तो साठवण्याचा प्रयत्न करा. सह्याद्री सवंगडी ट्रेकर्ससोबत आम्ही तर आहोच, तुम्ही पण या आमच्यासोबत जॉईन व्हा व आमच्यासोबत निसर्गाचं व सह्याद्रीचा मनसोक्त मनमुराद आनंद लुटा. धन्यवाद.
नमस्कार, मी सुनैना, ठाण्याला राहते. मला फेसबुकवरून ही ॲडबद्दल मला समजलं, उत्साह आला की आपण हे ट्रेकला जावं आणि संगमेश्वरला येणं मला भरपूर दिवसांपासून मनात होतं आणि योगायोगाने आज ते पूर्ण होत आहे.
पूर्ण झालं.
त्याबद्दल मी Nature Bond आणि सह्याद्री सवंगडी यांचं मी खूप आभार मानते की तुम्ही आम्हा सर्वांना इथे घेऊन आला.
सही,
Thank you.
धन्यवाद.
हाय, जय शिवराय. मी शीतल वैभव मुसळे, ठाण्यावरून आले आहे. संगमेश्वर ट्रिप अरेंज केली आहे. त्या ट्रिपला मी फर्स्ट टाईम आले आहे. त्यांच्यासोबतचा माझा अनुभव खूप छान होता. त्यांनी खूप छान सहकार्य केलं. बाकी सर्व मेंबर्सनीसुद्धा खूप छान सहकार्य केलं. त्यांच्या इथून पुढे अजून काही ट्रिप अशाच व्हाव्यात यासाठी त्यांना पुढील वाटचालीसाठी हार्दिक शुभेच्छा. Thank you.
नमस्कार, माझं नाव आकाश गावण. मी ठाण्यावरून आलो आहे. हा माझा पहिला ट्रिप आहे आणि ट्रेक. सो बेसिकली मला खूपसे ठिकाण जे ह्यांनी कवर करणार होते ते मला कधीपासून माझ्या बकेट लिस्टमध्ये होते. पहिलं तर महिमगड हा एकंदरीत खूप न ओळखलेला, लोकांना न माहिती असणारा ट्रेक आहे, तर त्यामुळे आम्हाला खूप छान एक एक्सपिरियन्स होता. आणि त्याचनंतर बरोबर आम्हाला सप्तेश्वर मंदिर असो किंवा देवरुख, ला आपलं मार्लेश्वर मंदिर असो आणि इतर संभाजी महाराजांचं स्मारक वगैरे सगळे ठिकाणी गेल्यामुळे खूप एक छान अनुभव होता. आणि एकंदरीत हा फुल जो ग्रुप आमचा होता तो खूप सुंदर होता. आणि असं बोलतात ना की नवीन कुठे ग्रुपला जॉईन, त्यांनी मला खूप कम्फर्टेबल फील केलं. आणि आम्ही एकंदरीत एक गावी जाण्याचं एकंदरीत फुल एक्सपिरियन्स तो आमचा खूप सुंदर होता. गावच्या घरी राहणं, खाणं, पिणं सगळं. तर मी नक्की तुम्हाला रेकमेंड करीन या ग्रुपबरोबर नक्की तुम्ही या, त्यांना एक त्यांच्याबरोबर ट्राय करा, एक्सपिरियन्स घ्या, तुम्हाला नक्की खूप मजा येईल. Right from the start, like बसमध्ये बसल्यापासून ते आम्ही I think आता ऑलमोस्ट आता आम्ही मुंबईला पोचू तिथपर्यंत हा फुल फुल मजेशीर अनुभव होता आणि आम्ही खूप धमाल केली. तर नक्कीच तुम्ही व्हिडिओ आणि ब्लॉग बघालच, तर त्यात तुम्हाला खूप छान एक्सपिरियन्स आणि अनुभव येईल.
ट्रॅव्हल जर्नीबद्दल पण सांग, बस कशी कम्फर्टेबल.
आणि एकंदरीत मेन मुद्दा म्हणजे आपलं ट्रॅव्हल करत असताना बस, आणि आम्ही ऑलमोस्ट 30 जण होतो, तर त्यात मला नेहमी डोक्यात एक हे होतं की हा कसा आमचा जर्नी असेल, आणि त्यामुळे आम्हाला बस पण केलेली ती खूप कम्फर्टेबल आणि खूप सुंदर होती. तर या तुम्ही नक्की एक्सपिरियन्स करा आणि तुम्हाला पण आवडेल. Thank you.
Jai Shri.
Jai Shivray.
Thank you.
नमस्कार, माझं नाव विनायक रहाटवार. मी बोरिवलीतून आलो आहे आणि माझं हे पहिलेच ट्रेक आहे सह्याद्री सवंगडीसोबत. खूप छान पद्धतीने हे झालं आहे आणि 2 दिवसाचा एक्सपिरियन्स माझा खूप चांगला होता आणि मजा आली खूप करून. Thank you.
Good evening guys, my name is Harshal Sahadev Tukral. मी डोंबिवलीवरून आलो आहे. तर आता सह्याद्री सवंगडी ट्रेकर्स हा जो ग्रुप आहे, ह्या ग्रुपसोबत मी लास्ट 2 डेज स्पेंड केले आणि याच्यामध्ये मला खूप चांगला अनुभव आला आहे. सर्वप्रथम या ग्रुपला जॉईन कसं झालो, तर माझी योगिता म्हणून फ्रेंड आहे, तर तिच्यासोबत मी ह्या ग्रुपला जॉईन झालो, कनेक्ट झालो आणि त्याच्यासोबत मग आम्ही फ्रायडे नाईटला निघालो होतो. मग आम्ही संगमेश्वर भ्रमंती अशी पूर्ण केलेली आहे. त्याच्यामध्ये आम्ही ट्रेकिंगसुद्धा केली, आम्ही म्हणजे काय बोलतात मंदिरंसुद्धा पाहिली खूप सारी. शिवाजी महाराजांच्या अजून आम्ही सर्व खूप सारी मंदिरं वगैरे बघितली. तर हे 2 दिवस कसे गेले आम्हाला कळालंच नाही. आणि त्याच्यामध्ये बेस्ट पार्ट असा होता की आम्ही जे नाईट स्टे केला होता तो एकदम असा एक म्हणजे पर्सनल घरामध्ये होता, तर आम्हाला पूर्ण असं एक गावात आल्याची फिलिंग आली. मस्त असं शेताच्या आजूबाजूला वगैरे घर होतं. तर तुम्हीसुद्धा नेक्स्ट टाईम पूर्ण म्हणजे असं जॉईन करा ह्या ग्रुपला, मी तुम्हाला तेच सांगेन. आणि ह्या ग्रुपला जॉईन करण्यासाठी मॅडम कॉन्टॅक्ट नंबर देतीलच, तो तुम्ही जरूर हे करा. आणि एक संदेश असा असेल की तुम्हीसुद्धा आपल्या महाराष्ट्रामध्ये जे काही हिडन जेम्स आहेत, जसं आम्ही सह्याद्री संगमेश्वर एक्सप्लोअर केलं, तसं मीही बाईक रायडर आहे, तर मी सुद्धा कोकण राईड केलेले आहेत 2-3. सो तुम्हीही करू शकता. काही हिडन गोष्टी आहेत, प्लेसेस आहेत, सो तुम्ही एक्सप्लोअर करू शकता ते. Thank you.
हॅलो, माझं नाव दृष्टी मोरगे.
हॅलो, मी श्रुती जगताप.
हॅलो, मी दीपक दत्ताराम आडिवरेकर.
तर मी सह्याद्री सवंगडी ग्रुपसोबत ॲक्च्युली मला वाटतं वन इयर बिफोरपासून मी आहे. मागच्या वर्षीच्या पावसाळ्यापासून मी त्यांचा पहिला राजमाची ट्रेक केला आहे, मग कळसुबाई ट्रेक केला आहे आणि असे मी सलग 4-5 ट्रेक त्यांचे सलग केले आहेत. आणि ह्या पावसाळ्यातसुद्धा मी त्यांचे भरपूर ट्रेक केले आहेत. सो त्यांची सोय खूप चांगली असते, त्यामुळे मी त्यांच्यासोबत आणि आता तो ग्रुप आता माझ्यासाठी एक फॅमिलीच बनला आहे. सो एक असा ट्रेकिंग ग्रुप नाही राहिला आहे. आणि त्याचे जे लीडर्स आहेत ते पण खूप चांगले सपोर्टिव्ह आहेत, कारण मी माझ्या डोळ्यांनी बघितलं की कोणाला हेल्थ इश्यू काय झाला तर ते लोक स्वतः किती सपोर्ट करतात.
मी सह्याद्री सवंगडीसोबत लास्ट टाईम माझा ट्रेक फर्स्ट केला होता, जो रायगडचा होता आणि माझा तो एक्सपिरियन्स एकदम भारी होता त्यांच्यासोबतचा. आणि आता मी त्यांच्यासोबत हा माझा दुसरा जे संगमेश्वर भ्रमंती केली आहे, हा पण माझा एक्सपिरियन्स खूप भारी होता. ट्रेक लीडर्स खूप फ्रेंडली आहेत आणि इथे असं म्हणजे असं जो माझा फर्स्ट ट्रेक होता तेव्हा पण मला असं नाही वाटलं की मी इथे अननोन अनोळखी वगैरे आहे.
अनोळखी.
लगेच फ्रेंडशिप झाली सगळ्यांसोबत आणि खूप फॅमिली असा जस्ट फॅमिली बॅकग्राऊंड सारखा ग्रुप बनलाय.
म्हणजे फॅमिलीसारखाच तो ग्रुप बनला आहे.
हां.
सेम म्हणजे हिच्या बोलण्याप्रमाणेच स्ट्रेंजर कधी म्हणजे अनोळखी असल्यासारखं कधी वाटलंच नाही या ग्रुपसोबत. माझे पण या ग्रुपसोबत 2 ट्रेकच झालेत. मी ट्रेक चालू केलं लास्ट जुलैपासूनच, तर प्रत्येक महिन्यामध्ये एक ट्रेकच्या हिशोबानेच मी करतो आहे. एक ट्रेक अडराई झाली, ती दुसऱ्या ग्रुपबरोबर झाली पहिली. सेकंड आणि थर्ड आत्ता जी माझी झाली आहे ती यांच्यासोबत झाली आहे, सवंगडी, सह्याद्री सवंगडीसोबत. तर माझा पण अनुभव खूप छान होता यांच्यासोबत. आणि आता यापुढे पण जे असेल ते ट्रेक्स वगैरे ते यांच्यासोबतच असतील.
जय शिवराय. मनोज वास्कर, पनवेल. संगमेश्वर दुर्ग भ्रमंती सह्याद्री सवंगडी ट्रेकसोबतची माझी पहिली ट्रेक. अतिशय आनंद झाला मला या ट्रेक चा आनंद घेऊन. पहिलीच भ्रमंती असल्यामुळे काही अनुभव नव्हता मला. आणि सुरुवात अशी झाली की आम्ही माहीमतगड चढताना आम्हाला थोडा त्रास झाला. दुर्ग चढताना पण आम्हाला त्रास झाला आणि नंतर जेव्हा दुर्ग उतरत होतो तेव्हा पावसाच्या रिमझिम सरी आल्या, तर उतरताना पण थोडा त्रास झाला आम्हाला, थोडी इंजुरी पण आम्हाला झाली. त्याच्यानंतर मग आम्ही मार्लेश्वर मंदिराचं हे केलं, दर्शन घेतलं. तिकडे पण पाऊस वगैरे आलं, पण तिथे खूप अतिशय चांगलं वातावरण होतं. जेव्हा दुर्ग भ्रमंती करत होतो, ट्रेक करताना किंवा उतरताना आमच्या सहकार्याने अतिशय चांगल्या प्रकारे आम्हाला मदत केली. आम्ही इवन एकमेकांचे हात पकडून उतरत होतो.
माहीमतगड अतिशय दुर्गम असा गड आहे, ते सर करताना त्रास होतोच, पण शेवटच्या टोकापर्यंत आम्ही पोचलो आणि जेव्हा आम्ही दुर्ग उतरलो तर अतिशय आनंद झाला आम्हाला. त्याच्यानंतर गावाकडील घर, तिथे राहणं, तिथलं जेवण, रात्रीचे काय बोलतात ते, रात्री आराम केला आम्ही तिथे, रिफ्रेशमेंट, ते पण एकदम अतिशय चांगलं.
काय? हा हा, रात्रीचं रिफ्रेशमेंट नको, रिफ्रेशमेंट नको.
नको ना.
रात्रीची आम्ही एक अंताक्षरी वगैरे मजा
हां हां, रात्रीच्या वेळेस आम्ही अंताक्षरी वगैरे खेळलो, अतिशय आनंद झाला. अनोळखी होते बहुतेक लोक एकमेकांना, पण अनोळखीपणामध्ये आपलेपणा दिसून आलेला आहे. दुसऱ्या दिवशी आम्ही कुठलं ते ठिकाण, उक्षी जे कातळशेप आहे, ज्याची भौगोलिक नोंद झालेली आहे, ते पण आम्ही अनुभवलं.
हा, कातळ कोपरोली.
अतिशय चांगल्या प्रकारे ते शिल्प काढलेलं आहे.
हम्म,
त्याच्यानंतर Someshvar मंदिर.
हम्म.
Someshvar मंदिर हे पुराणातले खूप जुनं मंदिर आहे. तिथे गरम पाण्याचं कुंड पण आम्ही अनुभवलं. मला वाटते 50 ते 60 डिग्री सेल्सिअस तापमान असेल, पण त्या पाण्यामध्ये पण आम्ही आंघोळ केलेले आहे आणि आंघोळ केल्यानंतर देवाचं दर्शन घेतलेलं आहे. आणि मग आता आमचा परतीचा मार्ग चालू झाला.
आणि काही तरुण पिढीसाठी काही बोलायचंय कसं जॉईन व्हा का व्हा?
तरुण पिढीला एवढं सांगू इच्छितो, तुम्ही पार्टी शार्टी करण्याच्या मागे न जाता प्रत्येक महिन्याला एक तरी दुर्ग सर करावं, प्रत्येक किल्ल्याला भेट द्यावी, तिथे काय प्रॉब्लेम्स आहेत काय एकमेकात डिस्कस करा, जेणेकरून की आपले गड किल्ले चांगले होतील. जय शिवराय. Thank you.
माझं नाव धन्यता आहे. मी उल्हासनगरवरून आली आहे आणि हा माझा दुसरी ट्रिप आहे ही माझी. आणि मी माझ्या आजीसोबत आली आहे. ह्यांचं नाव आहे कौशल्या आणि माझं एज 10 इयर्स आहे. आणि मी या 2 दिवसात खूप मज्जा केली आहे या ग्रुपमध्ये. खूप सगळे चांगले आहेत, काका वगैरे चांगले आहेत,
म्हण ना, मी डान्स वगैरे केला.
डान्स केला, खूप मज्जा केली.
धमाल केली.
मग हमेशा नेक्स्ट टाइम मी पण येणार. Thank you.
माझं नाव चेतन गणाते आहे. मी विरारहून आलो आहे. मला सह्याद्री सवंगडी ट्रॅकबद्दल त्यांचे भरपूर ट्रॅक्स सोशल मीडियावरती बघितले आहेत आणि माझा हे त्यांच्यासोबत दुसरा ट्रॅक आहे. फर्स्ट ट्रॅक मी रायगडला असताना विजिट केलेला. संगमेश्वरला 2 दिवसाचा ट्रॅक विजिट केला आहे. माझा 2 दिवसाचा अनुभव एकदम मस्त होता. हे अनुभव चांगला होता माझ्यासाठी, मजा आली. धन्यवाद.
आमचे बस चालक शुभम दादा यांनी देखील प्रतिक्रिया दिल्या.
माझं नाव शुभम शिवाजी नेवंगणे.
मी खापरोबा ट्रॅव्हल्समधनं बस घेऊन आलो आहे सह्याद्री सवंगडी ट्रेकर्समध्ये.
हां. हां.
आता मी 2 दिवस यांच्यासोबत ह्याला होतो, ट्रिपला होतो ट्रॅकिंगच्या.
हां.
Nature Bond म्हणजे आपलं एकदम जशी पार्टी आहे, अदर पार्टीसारखी नाही आहे की सगळे गप्पा असतात, हस्ती मजा खूप चालते आणि असं ड्रायव्हरसारखी फिलिंग करून येऊन दिली नाही यांनी. त्यांच्यासोबतच आलो आहे तर खूप मजा केली, एन्जॉय केलं.
हां.
सगळे एकदम भारी आहेत.
मी वाट बघतोय परत एकदा कधी दुसरी ट्रिप करतात सांगा.
आता परत 4-5 तारखेला टूर आहे, परत आम्ही येणार आहे यांच्यासोबतच. मग हा, तुम्ही पण या.
तुम्ही पण या.
नवनवीन ट्रेक्स आणि नोटिफिकेशन करिता सह्याद्री सवंगडी ट्रेकर्स आणि Nature Bond यांच्या इन्स्टा आणि फेसबुक IDवरती फॉलो नक्की करा. आम्ही वाट पाहतोय आपली आगामी ट्रेकमध्ये. नक्की भेटूयात.